हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, यालाच आपण दिवाळीचा हप्ता किंवा भाऊबीजीची ओवाळणीचा हप्ता सुद्धा म्हणून ओळखले होतं. मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी वक्तव्य सुद्धा केले होते की भाऊबीजीची ओवाळणी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार, पण अजूनही तो सोळा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाहीये. त्याच्यामध्येच एक महत्वाची न्यूज आलेली आहे की सत्तर लाखापेक्षा जास्त बहिणी आता अपात्र ठरणार आहेत काय, हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेला आहे. पण लाडक्या बहिणींनो असं काही होणार नाही, कारण की निवडणुका पुढे आहेत. हीच आनंदाची बाब काय, निवडणुकीपूर्वी या ज्या लाडक्या बहिणींची संख्या आहे खरंच कमी होणार आहे का, त्यानंतर पात्र बहिणींची संख्या वाढणार आहे का? त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो ई केवायसी बाबत मोठी आनंदाची बातमी आली आहे. ई केवायसी प्रक्रिया अत्यंत सुरळीत सुरू झालेली आहे. विदिन दोन मिनिटांमध्ये तुमची ई केवायसी होतं, काहीच नाही, कशी असतं सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सोबतच अपात्र बहिणीबद्दल सुद्धा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जसं जून जुलै ऑगस्ट मध्ये सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या, तर सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर ऑलमोस्ट पंचेचाळीस लाख बहिणींना लाभ मिळालेला नव्हता. की सप्टेंबर महिन्यामध्ये पंचेचाळीस लाख बहिणींना लाभ भेटलेला नाही आहे. जरी सरकार म्हणत आहे की आम्ही महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लाभ दिला आहे, पण मी लाडक्या बहिणींना तुमच्यापर्यंत ही न्यूज पोहोचवतो आहे की पंचेचाळीस लाख बहिणींना कोणत्या महिन्यामध्ये लाभ नाही मिळालेला आहे, सप्टेंबर महिन्याचा. आणि त्याच्या पहिले जर तुम्ही बघितलं असेल जून जुलै ऑगस्ट मधले किती सत्तावीस लाख. तर लाडक्या बहिणींना तुम्ही कॅल्क्युलेशन करायला गेलं तर ऑलमोस्ट सेव्हन्टी टू लाख बहिणी अपात्र ठरवल्या जाणार होत्या या ई केवायसी प्रक्रियेमध्ये. सत्तर लाखापेक्षा जास्त महिला अपात्र ठरवल्या जाणार होत्या ई केवायसी प्रक्रियेमध्ये. पण तुम्हाला माहित आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या तर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी खुशखबर देतोय की जे आता वृत्तपत्र माध्यमांमध्ये बोललं जात आहे की बाबा लाडक्या बहिणींच्या ई केवायसी प्रक्रियेला तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे, शिथिल करण्यात आली आहे. तर त्याचं म्हणणं असं आहे की जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सोळावा हप्ता, यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची ई केवायसी लागणार नाही आहे. आणि सोबतच निवडणुकाला अजून दोन ते तीन महिने लागतील पूर्ण प्रोसेस कंप्लीट व्हायला, रिझल्ट येण्यापर्यंत, तोपर्यंत तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया लागणार नाही आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी हा उपस्थित होतो की आता पात्र बहिण्यांची संख्या वाढणार का, तर त्याचं उत्तर आहे यस, पात्र बहिण्यांची संख्या वाढणार म्हणजे वाढणार. हे लिहून घ्या लाडक्या बहिणींनो. आज मी तुम्हाला सांगतोय, आजची जर तारीख तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल पंचवीस ऑक्टोबरला मी तुम्हाला सांगतोय की पात्र बहिण्यांची संख्या वाढणार म्हणजे वाढणार. कारण सप्टेंबरमध्ये ज्या पंचेचाळीस लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांची जर आता त्यांना ऑक्टोबरचा हप्ता दिला नाही तर सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पराभवाचा सरकारला सामना करावा लागेल. म्हणून सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये असं होऊ देणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो सगळ्याच बहिणींना आता या जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो हप्ता दिला जाणार आहे. मग दोन दिवसांपहिले हे चालू आहे की भाऊबीज ओवाळणी देतो, भाऊबीजच्या तोंडावर सरकारकडून लाडक्या बहिणींचा खास ओवाळणी पंधराशे रुपयाचा मिळणार, कधी मिळणार, काय मिळणार याबद्दल सुद्धा मी सविस्तर एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन घेऊन येतोय. बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख आहे पंधरा पंचवीस, ठीक आहे, आज सॅटर्डे, संडेला काही होत नाही, बरोबर, तुम्हाला माहित आहे. आणि तुम्हाला हेही माहित आहे की जर जी आर आणावा लागतो एखादी योजना किंवा त्या योजनेसंबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर काय आणावा लागतो, जी आर आणावा लागतो. आणि त्याच्या माध्यमातून काय होतं, पैसे जमा होतात. मग जी आर आला समजा सत्तावीस किंवा अठ्ठावीस ला तर एकोण एकोणतीस तीस एकतीस पर्यंत काय तुम्हाला पैसे जमा केले जाऊ शकतात. पण प्रॉब्लेम काय तो लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल तुमच्या लक्षात येईल नोव्हेंबरचाही महिना येईल आणि नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला बरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतात आणि निवडणूक जर आल्या तर तुम्हाला माहित आहे सरकारला याची भीती आहे की आपण त्या खुर्चीवरून खाली उतरू, त्या खुर्चीवरून आपल्याला पडावं लागेल. म्हणून सरकार काय करताय, माझ्या मते तरी मला असं वाटतंय तो ऑक्टोबरचा सोळावा हप्ता आहे आणि प्लस नोव्हेंबरचा सतरावा हप्ता आहे, या दोन्ही महिन्याचा एकत्र वाटप तुम्हाला नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये करण्याच्या तयारीमध्ये आहे, बरोबर. सोळा आणि सतरावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या एकत्र वाटप केला जाऊ शकतो. मी असं म्हणत नाही आहे की केलाच जाणार, तर लाडक्या बहिणींनो तीन ते आठ या तारखांमध्ये हा वाटप केला जाणार आहे. जर तुम्हाला सतरावा हप्ता नाही जरी भेटला तरी तुम्हाला नोव्हेंबरच्या तीन ते आठ नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला सोळावा हप्ता भेटला जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल अत्यंत महत्वाची घोषणा या ठिकाणी सरकारकडून करण्यात येणार आहे. ती का ती काय असणार माहिती आहे का, तीन महिन्याचे पैसे ज्या बहिणींना भेटलेले नव्हते म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांचे जे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नव्हते तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी खुशखबर मिळण्याची आतुरता लागलेली आहे आणि I hope ती खुशखबर तुम्हाला येणाऱ्या एक ते दोन दिवसांमध्ये भेटणार म्हणजे भेटणार असं मला वाटत आहे. कारण लाडक्या बहिणींनो सरकार निवडणुकीमध्ये पराभवाला पुढे जाऊ शकत नाही. त्यांना माहिती आहे की जर आपण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झालेला जो असंतोष संपवला नाही की तो किंवा तो असंतोष पुसून टाकला नाही तर आपल्याला पराभवाला पुढे जावं लागू शकतं. आणि सत्तावीस लाख बहिणी म्हणजे कमी नाही आहेत. आणि त्याचबरोबर या सत्तावीस लाख आहे आणि जर तुम्ही बघितलं असेल तर सप्टेंबर महिन्याच्या पंचेचाळीस लाख बहिणी टोटल जर अमाऊंट काढले तर बहात्तर लाख झाली. मला दाखवलंय सगळं सगळं ऑथेंटिक दाखवलं, प्रूफ सहित दाखवलं. तर हा जर बहात्तर लाखाचा जर आकडा आता आला निवडणुकीपूर्वी अपात्र ठरल्या तर समजून घ्या सरकार कुठे जिंकणार आहे. ते आता बहिणी वोटिंग सुद्धा करत नाही. मग विचार करा सरकार या बहिणींना लाभ देणार म्हणजे देणार. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना असं वाटतं की तुम्हाला सप्टेंबरचा लाभ भेटलेला नाही तो लाभ भेटावा, सोबतच ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्टचा लाभ मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की करा. कारण की लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल हा व्हिडिओ फक्त तुम्हीच न बघता महाराष्ट्रातील सर्वच जनता बघते, तर सर्वच लाडक्या बहिणी बघतात. मग असंही जे आपले महाराष्ट्राचे मंत्री साहेब आहे, उपमुख्यमंत्री साहेब आहे, मुख्यमंत्री साहेब आहे हे सुद्धा बघत असतील. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारकडे जी लाडक्या बहिणींची भूमिका आहे ती मांडत असतो. मीच नाही, महाराष्ट्रातील सगळेच युट्यूबर्स आहेत हेच करत असतात. लाडक्या बहिणींनो तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे की कोणत्या कोणत्या बहिणीला वाटतं की जुलै, जून, ऑगस्टचा हप्ता भेटावा. ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला नाही त्यांना सुद्धा कमेंट करा की आम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता पाहिजे. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे, हे सुद्धा इथे कंपल्सरी असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघितलं असेल ऑक्टोबरचा जो सोळावा हप्ता अपडेट आहे तर लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल केवायसीची जी प्रक्रिया आहे ती सुरळीत सुरू झाली, अगदी चांगल्या पद्धतीने सुरू झाली आहे. पण केवायसी कडे अजूनही सरकार डोळे झाकून बसलेलं आहे, झोपेचं नाटक केल्यासारखं करत आहे की महाराष्ट्रातील असंख्य बहिणी पात्र असून सुद्धा केवायसी करता येत नाहीये. तुम्ही जर बघितलं असेल लाडक्या बहिणींनो सरकारने या केवायसी कडे इतकं दुर्लक्ष केलेलं आहे. आता सध्याच्या कालावधीमध्ये जी ई केवायसीची जी वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ती योग्य पद्धतीने काम करत आहे, एकदम सुरळीत चालू आहे.
पण लाडक्या बहिणींनो तो प्रॉब्लेम आहे, मीच नाही महाराष्ट्रातील सगळेच युट्यूबर्स आणि सगळ्याच लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे की जेव्हा आमचा सेकंड ओटीपीचा जो प्रॉब्लेम आहे तिथे आम्ही वडील असेल किंवा पती असेल त्यांची इन्फॉर्मेशन टाकतो. तर ज्यांच्याकडे वडील आहे किंवा पती आहे त्यांना काहीच इश्यू नाही आहे, पण ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, त्या बहिणींकडे पती नाही आहेत, ज्या पतींची डेथ झालेली आहे किंवा डायव्होर्स झालेला आहे, मग काय करावं तुम्हीच विचार करा, बरोबर. आणि हे सरकारनं लवकरात लवकर सोडवायला पाहिजे होतं, पण अजूनही सरकारने ते सोडवलेलं नाही आहे. मी माझ्या लाडक्या बहिणींकडनं सरकारपुढे नतमस्तक होऊन मागणी करतो, लवकरात लवकर हा जो सेकंड ओटीपीचा इश्यू आहे तो सॉल्व्ह करा. ऑलमोस्ट जर आज बघितली असेल तर पंचवीस तारीख आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे अठरा नोव्हेंबरला. तर सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा जो इश्यू आहे तो सॉल्व्ह करावा. तर चला लाडक्या बहिणींनो, काही लोक म्हणतात की ई केवायसीला स्थगिती मिळाली आहे, ई केवायसी काही कालावधी शिथिल करण्यात आले. शिथिल करण्याचा अर्थ काय की तुम्हाला इथून ते दोन ते तीन हप्ते विदाऊट ई केवायसी मिळणार आहे. केवायसी पूर्ण झाली असेल, तुमची अर्धी झाली असेल किंवा चुकली असेल तरी तुम्हाला दोन ते तीन महिने अजून पैसे मिळणार आहे. पण त्याच्यानंतर जर तुमच्या अकाउंटला जर कंटिन्यू दर महिन्याला पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. तर म्हणून ज्या ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे त्यांनी लवकरात लवकर जाऊन खूप सुंदरपणे वेबसाईट सुरू आहे, एकदम इझिली प्रोसिजर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. पहिले Ladki Bahin dot Maharashtra dot government dot इनला जायचं, नंतर अशा पद्धतीचे वेब पेज होईल, या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड टाकला, मी सहमत आहे वर टिक केलं, ओटीपी पाठवावर केलं. इथे आता तुम्हाला कोणताही एरर येत नाही, डायरेक्टली ओटीपी येतो. या ठिकाणी डायरेक्टली ओटीपी टाका. ओटीपी टाकल्यानंतर सबमिट करा. सबमिट टाकल्यानंतर लाडक्या बहिणीनं अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन टाकायची आहे, वडील आणि आधार क्रमांक, ह्या कॅप्चा कोड टाकायचा आहे. हे पहिले एरर असे येत होते, मी तुम्हाला दाखवले, पण आता कोणतेही एरर येत नाही. मी सहमत आहे वर टिक करा, बटनेवर टिक करा. ओटीपी पाठवा केल्यानंतर आधार क्रमांक म्हणजे आधार क्रमांक म्हणतो, त्या आधार क्रमांकाला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर ओटीपी पाठवला, इथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने वडिलांचा किंवा पतीचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसतं. जात आणि प्रवर्ग निवडायचं असेल तर बघा अनुसूचित जाती एस सी अशा तुमचं जात तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. आणि त्याच्याच नंतर तुम्हाला असे दोन प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती वेतन घेत नाही किंवा शासकीय कर्मचारी नाही, तर इथे उत्तर द्यायचं आहे तुम्हाला होय. काय द्यायचं आहे? होय. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबात एक विवाहित आणि महिला योजनेचा लाभ घेत आहे, ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे? होय. जर दोन पेक्षा कमी बहिणी असेल तर तुम्हाला होयच करायचं आहे आणि दोन पेक्षा जास्त बहिणी असेल ही करायचं आहे. कारण एक तिसरा जो पॉईंट दिलेला आहे, उपरोक्त अनुक्रमांक एक आणि दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून ती खोटी आढळल्यास खोटी कारवाई केली जाऊ शकते, म्हणून योग्य इन्फॉर्मेशन करा. आणि त्या पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल की केवायसी पूर्ण झाली आहे. तर बघा लाडक्या बहिणी, I hope मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक डिटेल अनालिसिस सांगितलं असेल, सगळ्या न्यूज मी तुम्हाला दाखवल्या असेल. लाडक्या बहिणींनो, हे असं व्हायला नाही पाहिजे. जरी आता निवडणूक लाख बहिणी पात्र ठरणार होत्या, त्यांना ते पुढे ढकलण्यात आलं होतं, पण भविष्य होऊ शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्र प्रत्येक बहिणी पोहोचवा, जेणेकरून तर लाख बहिणी पुढे जाऊन अपात्र होणार नाही. बरोबर. आज तुम्हाला पैसे भेटत होते, उद्याही तुमचे पैसे जमा बंद होऊ शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो सपोर्ट करा. आता मी इथे थांबतो. जर तुम्हाला काही वाटलं तर नक्की कमेंट बॉक्स सांगा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, प्रत्येक मित्र बहिणीला पाठवा, जेणेकरून हा जो मेसेज आहे सरकारपर्यंत पण लाडक्या बहिणींच्या दोष आहे तो सरकार असेल आणि म्हणून सरकार आपल्याला अपात्र ठरणार नाही. आता इथे थांबतो लाडक्या बहिणी, भेटतो तुम्हाला, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.